नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय टेन पॉईंट वन सोडवणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न, nine point six zero seven ही संख्या दहाच्या घातांकाच्या रूपात लिहायची आहे, तर कशी लिहायची? त्यासाठी आपल्याला स्थानिक किंमत म्हणजे काय हे माहिती असणं आवश्यक आहे. समजा चारशे बत्तीस हा जर नंबर असेल तर प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत काय होईल? या एकक स्थानच्या अंकाला जर आपण एकने गुणाकार केला तर ही याची स्थानिक किंमत होईल, म्हणजे दोन गुणिले एक, या दोनची स्थानिक किंमत किती आहे? दोन. येथे दहाने मल्टिप्लाय करावं लागेल, दशक स्थानचा अंक आहे म्हणून. मग या तीनची स्थानिक किंमत किती होईल? तीन गुणिले दहा म्हणजे तीस होईल. आणि या चारची स्थानिक किंमत या अंकाला शंभरने गुणाकार करावा लागेल, म्हणजे चार गुणिले शंभर म्हणजे या चारची येथे स्थानिक किंमत किती आहे? चारशे आहे. तर आता समजा हाच नंबर जर पुढे दशांश असेल आणि कोणताही नंबर पुढे असे अंक असतील तर समजा येथे टू घेऊ आपण, तर याची स्थानिक किंमत किती येईल? याला एकने गुणावं लागेल, याला दहाने गुणावं लागेल, याला शंभरने. तर या संख्येला कसं होते, या संख्येला वन अपॉन टेनने मल्टिप्लाय करावं लागतो, या संख्येला वन अपॉन हंड्रेडने आणि या संख्येला वन अपॉन वन थाउजंडने. तर म्हणजे या अंकाची स्थानिक किंमत किती होईल? सेवन अपॉन टेन होईल. या अंकाची स्थानिक किंमत किती होईल? थ्री अपॉन हंड्रेड होईल. आणि या अंकाची स्थानिक किंमत किती होईल? Two upon one thousand. तर आता इकडे पुढे संख्या वाढत गेल्या तर येथे पुढे झिरो वाढत जाईल. आता त्याप्रमाणे आपल्याला नंबर कसा दिलेला आहे? Nine point six zero seven. Number कसा आहे? Nine point six zero seven. तर याची पॉईंटच्या अलीकडं अंक असेल तर येथे याची एक येईल, दशकस्थानी शतकस्थानी अंक नाही आहे, आपण विचार सोडून देऊ. याची काय येईल? एक भागिले दहा, एक भागिले शंभर, एक भागिले एक हजार. तर आपल्याला काय विचारलेलं आहे? ही संख्या दहाच्या घातांकाच्या रूपात लिहायची आहे. म्हणजे याला आपण असं लिहू शकतो nine into one, nine into one बरोबर आहे, प्लस हे सर्व प्लस केले तर हाच नंबर होऊन जाईल, प्लस म्हणजे हे काय होईल, याची स्थानिक किंमत किती येईल? Six upon ten, six upon ten plus zero upon hundred आणि plus seven upon one thousand. आपल्याला दहाच्या घातांकाच्या रूपात लिहायची तर एक म्हणजे कोणत्याही संख्येचा पॉवर जर शून्य असेल, कोणत्याही संख्येचा घात जर शून्य असेल तर त्याची आपण किंमत किती घेतो? एक घेतो. समजा चारचा शून्य पॉवर असेल, शून्य घात असेल, त्याची उत्तर किती असते? एक असते. म्हणजे आपल्याला दहाच्या घातांकाच्या रूपात लिहायचं आहे. एक ऐवजी आपण असं लिहू शकतो नऊ गुणिले दहाचा शून्य घात. एक म्हणजेच काय? दहाचा शून्य घात, कारण या संख्येचं उत्तर काय येईल? एकच येईल.
आपल्याला दहाच्या घातांकाच्या रूपात लिहायचं आहे, त्यामुळे आपण एकला कसं कन्वर्ट केलेलं आहे याप्रमाणे कन्वर्ट केलेलं आहे. म्हणजे आता प्रत्येक नंबर दहाच्या घातांकाच्या रूपात येईल, अपॉनमध्ये टेन आहेत, म्हणजे हे जर न्यूमेरेटरला घेतले आपण तर दहाचा पॉवर मायनस वन होईल, प्लस आता झिरो गुणिले दहाचा पॉवर मायनस टू होईल आणि प्लस सेवन गुणिले हा दहाचा पॉवर मायनस थ्री होईल, बरोबर आहे. हे येईल आपलं उत्तर. दिलेल्या पर्यायापैकी हा पर्याय आपला बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट दुसरा प्रश्न मित्रांनो, आता प्रत्येक संख्येचा घातांक येथे शून्य दिलेला आहे आणि कोणत्याही संख्येचा घातांक जर शून्य असेल त्याचं उत्तर एक असते. आता पाचचा घात शून्य आहे म्हणजे त्याचं उत्तर एक येईल, प्लस सहाचा शून्य म्हणजे एकच, तीनचा पॉवर झिरो आहे म्हणजे एकच येईल, भागिले पाचचा शून्य घात म्हणजे एक गुणिले एक आणि गुणिले एक याप्रमाणे होईल. तर हे काय होईल, एक दोन तीन, बेरीज केली आपण तीन येईल आणि हा गुणाकार किती येईल, एकच येईल. थ्री अपॉन वन म्हणजे काय, थ्री, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला चार संख्या दिलेल्या आहेत. ही एक संख्या, ही, ही आणि ही संख्या. यापैकी सर्वात लहान संख्या कोणती हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. पहिली संख्या कशी आहे, झिरो पॉईंट वन याचा चौथा पॉवर आहे आणि गुणिले पंधरा. झिरो पॉईंट वनचा चौथा पॉवर म्हणजे काय होईल, झिरो पॉईंट वन गुणिले झिरो पॉईंट वन असे चार वेळेस होतील, बरोबर आहे. झि आणि गुणिले पंधरा. आता हा गुणाकार करू आपण तर काय येईल, एक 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 आणि गुणिले पंधरा म्हणजे पंधराची येईल. पण पॉईंट कुठे द्यावा लागेल आपल्याला, एक दोन तीन चार अंकानंतर, एक दोन तीन चार अंकानंतर म्हणजे पॉईंट येथे येईल. हे पूर्ण उत्तर काय येईल, असं येईल. त्याप्रमाणे हा नंबर कसा होतो आपण ते कॅल्क्युलेट करू. तो नंबर कसा आहे आपला, zero point zero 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 पंधरा आणि गुणिले दहाचा स्क्वेअर आहे म्हणजे शंभर, बरोबर आहे. पंधरा गुणिले शंभर म्हणजे काय होईल, पंधराशे होईल. पॉईंटचा विचार करायचा नाही गुणाकार करताना, गुणाकार केल्यानंतर पॉईंटचा विचार करायचा. पंधरा गुणिले शंभर पंधराशे आलेले उत्तर. पॉईंट कुठे येईल, एक दोन तीन चार पाच नंतर, एक दोन तीन चार येथे पाच, पाचवा अंक नाही म्हणून शून्य घेतला आपण आणि येथे पॉईंट येईल. म्हणजे याला आपण असं लिहू शकतो, पॉईंट नंतर हे झिरो असतील तर लिहायची गरज नाही, म्हणजे काय उत्तर येईल, झिरो पॉईंट झिरो पंधरा. तिसरा नंबर कसा आहे आपला, एकशे पन्नास गुणिले झिरो पॉईंट झिरो वन आणि याचा स्क्वेअर आहे. स्क्वेअर असल्यामुळे आपण टू टाइम्समध्ये लिहू झिरो पॉईंट झिरो वन. ही व्हॅल्यू काय होईल आता, म्हणजे एकशे पन्नास गुणिले एक गुणिले एक म्हणजे एकशे पन्नास येईल. पॉईंट कुठे देणार आपण, एक दोन तीन चार नंतर एक दोन तीन ही चौथा अंक आणि पॉईंट येथे येईल, म्हणजे शेवटचा झिरो नाही लिहिला तरी चालेल आपण. Zero point zero one five असा आन्सर येईल आपलं. तर आता चौथा नंबर कसा होतो तो चेक करू आपण. वन पॉईंट फाईव्ह आणि दहाचा तिसरा पॉवर आहे. दहाचा तिसरा पॉवर म्हणजे एक हजारने आपल्याला गुणाकार करावा लागेल, पंधरा हजार येईल. म्हणजे पंधरा गुणिले एक हजार, पॉईंटचा विचार नाही करायचा, पंधरा गुणिले एक हजार म्हणजे पंधरा हजार उत्तर येईल. पॉईंट कुठे येईल, एक नंतर, एक नंतर, म्हणजे ही व्हॅल्यू काय येईल आपली पंधराशे. आता आपल्याला सर्वात लहान संख्या कोणती पाहायची, आपण चारी संख्याचं चारी संख्येच्या व्हॅल्यू काढलेल्या आहेत आपण. तर आता पहा हे दोन्ही नंबर तर सेम आहेत, झिरो पॉईंट पंधरा झिरो पॉईंट पंधरा हे दोन्ही नंबर सेम आहेत. आणि या आता या दोन संख्यामध्ये आपण तुलना करू. हा नंबर पंधराशे आहे आणि हा zero point zero one five म्हणजे हा यापेक्षा लहान आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट चौथा प्रश्न मित्रांनो, एक हजार चोवीस ही संख्या पुढीलपैकी कोणत्या पर्यायाने व्यक्त होत नाही, म्हणजे कोणत्या पर्यायाचं उत्तर एक हजार चोवीस येत नाही हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर येथे कोणत्या पर्यायाचं उत्तर एक हजार चोवीस येत नाही तो पर्याय आपला बरोबर असेल. आता चेक करू आपण, याचं उत्तर एक हजार चोवीस आहे का, आणि गुणिले दहाचा स्क्वेअर दिलेला आहे. ही व्हॅल्यू कशी होईल, एक हजार चोवीस म्हणजे काय होईल, दहा पॉईंट चोवीस गुणिले शंभर असं होईल. तर आता पॉईंटचा विचार नाही करायचा, म्हणजे काय होईल, दहा चोवीस आणि दोन शून्य वाढतील. आता पॉईंटचा विचार करू, पॉईंट दोन नंतर एक दोन एक दोन म्हणजे उत्तर काय येईल, एक हजार चोवीसच येईल, बरोबर आहे. म्हणजे हा पर्याय आपला एक हजार चोवीस याची व्हॅल्यू आहे आणि याची व्हॅल्यू काय आहे ते पाहू आपण. चारचा पाचवा घात आहे म्हणजे चार गुणिले चार गुणिले चार गुणिले चार गुणिले पाच वेळेस, बरोबर आहे, कारण चारचा पाचवा घात आहे. याचं उत्तर किती येते पाहू आपण, चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट, चौसष्ट गुणिले हे सोळा होतील, म्हणजे हे किती होतील चौसष्ट, चौसष्ट गुणिले सोळा, सोळ चौक चौसष्ट, हातचाले सहा, सोळ सखी शहाण्णव आणि चार एकशे दोन, म्हणजे एक हजार चोवीस उत्तर येते. म्हणजे या व्हॅल्यूचं पण उत्तर किती आहे, एक हजार चोवीस. आता दोनचा दहावा पॉवर, दोनचा दहावा पॉवर याचा अर्थ काय होईल, two into two into two into two असे दहा वेळेस, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तर हा गुणाकार एक हजार चोवीस येतो का आपण चेक करू. बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस दोन्ही चौसष्ट, चौसष्ट दोन्ही एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीस दोन्ही दोनशे छप्पन, दोनशे छप्पन दोन्ही पाचशे बारा, पाचशे बारा दोन्ही एक हजार चोवीस. म्हणजे ही पण व्हॅल्यू किती आहे? एक हजार चोवीस. म्हणजे याची पण व्हॅल्यू किती आहे? एक हजार चोवीस. आता पाचचा चौथा पॉवर आहे, म्हणजे पाच गुणिले पाच गुणिले पाच आणि गुणिले पाच, ही व्हॅल्यू एक हजार चोवीस येईल का? कारण शेवटी किती आहेत? एकक स्थानी पाच पाचच आहेत, म्हणजे लास्टला नंबर काय येईल? काही गुणाकार केला तर एकक स्थानी पाचच येणार आहे आपला. म्हणजे या पर्यायाचं उत्तर एक हजार चोवीस येणार नाही. येथे आपल्याला क्लिअर लक्षात येते, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो येथे एक्क्याऐंशी आहे आणि येथे सत्तावीस आहे. येथे पॉवर एक्स दिलेला आहे, तर ह्या पॉवर एक्सची व्हॅल्यू किती आहे ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. आता एक्क्याऐंशीला आपण तीनच्या स्वरूपामध्ये मांडू शकतो आणि सत्तावीसलाही तीनच्या स्वरूपात मांडू शकतो, कारण तीनचा जर आपण चौथा पॉवर घेतला तर एक्क्याऐंशी होते, बरोबर आहे. आणि सत्तावीस म्हणजे काय, तीनचा तिसरा जर पॉवर घेतला आपण तर सत्तावीस होईल आणि हा एक्स जशाच तसा. तर आता आपण काय करू, तीनचा चौथा पॉवर इक्वल टू पॉवरचा पॉवर आहे, येथे पॉवरचा पॉवर असेल तर पॉवर पॉवरचा गुणाकार होतो, म्हणजे तीनचा पॉवर किती येईल, थ्री इंटू एक्स म्हणजे थ्री एक्स होईल. आता दोघांचाही बेस सेम झालेला आहे, पाया समान आहे, याचा अर्थ काय होईल, हे घात पण समान असायला पाहिजेत. पाया समान असल्यामुळे आपण घातांक पण समान दाखवू शकतो. एक्सची व्हॅल्यू पाहिजे आपल्याला, मग हे थ्री या साईडला जातील, म्हणजे फोर अपॉन थ्री बरोबर एक्स होईल. एक्सची व्हॅल्यू काय येईल, four upon three, four upon three. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो ही संख्या दिली आपल्याला, ही संख्या दहाचा घात वापरून कशी लिहाल. आपल्याला इथे प्रत्येक पर्यायामध्ये वन पॉईंट एट आहे पहा, वन पॉईंट एट म्हणजे आपल्याला पॉईंट कुठे सरकावं लागेल, वन आणि एटच्या मध्ये घ्यावे लागेल. तर हा पॉईंट संख्या कशी आहे, झिरो पॉईंट झिरो आठ झिरो आहेत, आठ झिरो आणि येथे एटीन आहे. आपल्याला आन्सरमध्ये पॉईंट वन आणि एटच्या मध्ये आहे हा पॉईंट, म्हणजे हा पॉईंट जर येथे सरकिवला आपण तर दहाच्या कितव्या पॉवरने याला मल्टिप्लाय करावं लागेल हे विचारलं आहे आपल्याला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ घरं आपण पॉवर पुढे सरकवणार, तर ही व्हॅल्यू कशी होईल, वन पॉईंट एट एट येईल. नऊ घरं पुढे सरकवल्यावर आपण नऊ घरं उजव्या साईडला जात आहोत, याचा अर्थ दहाच्या मायनस नऊ पॉवरने आपल्याला मल्टिप्लाय करावं लागेल. हा पॉईंट उजवीकडे जेवढे घरं पुढे आपण शिफ्ट केला तेवढ्या संख्येने आपल्याला दहाच्या मायनस पॉवरने मल्टिप्लाय करावं लागेल. जर पॉईंट आपण डाव्या साईडला शिफ्ट केला तर दा दहाच्या प्लस पॉवरने मल्टिप्लाय करावा लागतो. त्याप्रमाणे आपला आन्सर येईल वन पॉईंट एट इंटू टेनचा मायनस नववा power, one point eight into म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो जर एक्सचा पॉवर हाफ असताना व्हॅल्यू आठ आहे तर याची व्हॅल्यू किती आहे हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. एक्सचा पॉवर हाफ आहे याचा अर्थ काय होतो पहा, म्हणजे वर्गमुळात एक्स आहेत असा याचा अर्थ होईल. कारण कोणत्याही संख्येचा पॉवर जर हाफ असेल तर ती संख्या आपण असं लिहितो. समजा सिक्स्टीनचा पॉवर हाफ असेल तर याला आपण कसं लिहिणार, वर्गमुळात सिक्स्टीन. जर एखाद्या संख्येचा पॉवर समजा वन अपॉन थ्री असेल तर याला आपण कसं लिहितो, घनमुळात चौसष्ट असं लिहितो. एखाद्या संख्येचा पॉवर जर समजा एक्क्याऐंशी आणि याचा पॉवर जर वन अपॉन फाईव्ह असेल तर हे आपण कसं लिहिणार, फिफ्थ रूट होईल ते एक्क्याऐंशीचं याप्रमाणे. म्हणजे येथे पॉवर किती आहे, हाफ आहे. येथे पॉवर हाफ असल्यामुळे आपण स्क्वेअर रूट घेतलेलं आहे. एक्सची व्हॅल्यू काय येईल, मग याचाही स्क्वेअर करू याचाही स्क्वेअर करू. जर आपण दोन्ही साईडचा स्क्वेअर केला, स्क्वेअरिंग स्क्वेअरिंग केलं तर काय होईल, एक्सचा फक्त एक्स होईल, बरोबर आहे, आणि येथे चौसष्ट होईल. स्क्वेअर केल्यामुळे वर्गमूळ चिन्ह निघून जाईल, फक्त एक्स राहील आणि आठचा वर्ग चौसष्ट होईल. तर आपल्याला काय विचारलेलं आहे, आता एक्सची व्हॅल्यू काढली आपण, येथे पुट करू आपण. संख्या कशी येते, एक्सचा पॉवर वन अपॉन थ्री आहे, म्हणजे येथे चौसष्टचा पॉवर आपण किती घेणार, एक्स दिलेलं आहे, त्याचा पॉवर दिलेला आहे आणि त्याचाही पुन्हा स्क्वेअर दिलेला आहे. म्हणजे काय, एक्सची आपण व्हॅल्यू काढलेली चौसष्ट आलेली आहे, बरोबर आहे. त्याचा पॉ पॉवर किती आहे पुन्हा वन अपॉन थ्री आहे आणि त्याचाही पुन्हा स्क्वेअर आहे. आता पहा हे चौसष्ट पॉवर किती आहे, वन अपॉन थ्री, म्हणजे काय आपण घेणार त्याचं क्यूब रूट घेणार. पॉवर जर वन अपॉन थ्री असेल त्याचा अर्थ काय होतो, याचं क्यूब रूट आहे आणि पुन्हा याचा स्क्वेअर आहे आपल्याला. आता चौसष्टचं क्यूब रूट किती असते आपल्याला माहीत आहे, चौसष्टचं क्यूब रूट चार असते आणि याचाही स्क्वेअर करायचा. एवढ्या व्हॅल्यूऐवजी आपण काय घेतलं आहे, चार आणि स्क्वेअरला स्क्वेअर, म्हणजे चारचा वर्ग किती होईल, सोळा. म्हणजे आपला पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. येथे आपल्याला या एक्सची व्हॅल्यू किती आहे ते काढायचं आहे. दिलेली माहिती आपण लिहून घेऊ. सहाशे पंचवीस तीन झिरो एक equal to zero point five त्याचा पॉवर फोर आहे गुणिले दहाचा पॉवर एक्स. आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची आहे, मग आपण काय करू, दहाचा पॉवर एक्स इक्वल टू हे या साईडला आपण ट्रान्सफर करू, म्हणजे सहाशे पंचवीस झिरो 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 होईल आणि भागाकारात काय येईल, झिरो पॉईंट फाईव्ह दहाचा पॉवर एक्स आहे, येथे आपल्याला काय करावं लागेल, याच्याऐवजी आपल्याला बेस दहा आला पाहिजे आणि काहीतरी पॉवर येईल. तर आपल्याला बेस दहा आणायचा प्रयत्न करू आपण. आता हे सहाशे पंचवीस आहेत, हे तीन झिरो म्हणजे गुणिले हजार होईल, म्हणजे आपण तीन झिरोऐवजी काय करू, दहाचा पॉवर तीन करू, बरोबर आहे. आणि झिरो पॉईंट फाईव्हचा चौथा पॉवर आहे, तर झिरो पॉईंट फाईव्ह गुणिले झिरो पॉईंट फाईव्ह गुणिले झिरो पॉईंट फाईव्ह गुणिले झिरो पॉईंट फाईव्ह चार वेळेस आपण लिहू शकतो. तर आता सहाशे पंचवीस गुणिले दहाचा तिसरा पॉवर, आता पूर्ण गुणाकार करू, five into five into five into five किती होतील, सहाशे पंचवीस होतील, बरोबर आहे. परंतु पॉईंट कुठे येईल, एक दोन तीन चार नंतर एक दोन तीन येथे येईल पॉईंट, चार अंकानंतर येणार आहे. म्हणजे ही व्हॅल्यू काय होईल, झिरो पॉईंट झिरो सहाशे पंचवीस. हा पॉईंट आपल्याला येथे न्यावे लागेल. हा पॉईंट जर येथे नेला तर काय होईल, सहाशे पंचवीस होईल, म्हणजे सहाशे पंचवीस सहाशे पंचवीस कॅन्सल होतील. म्हणजे किती घरं पुढे सरकावं लागेल आपल्याला, सहाशे पंचवीस गुणिले दहाचा तिसरा पॉवर. हा पॉईंट येथे आणला तर सहाशे पंचवीस होतील, म्हणजे एक दोन तीन चार घरं, म्हणजे सहाशे पंचवीस लिहू आपण. हे चार घरं पुढे सरकिल्यामुळे आपण उजवीकडे सरकिला आहे, याचा अर्थ आपल्याला मायनस चारने मल्टिप्लाय करावे लागेल, बरोबर आहे. तर आता सहाशे पंचवीस सहाशे पंचवीस कॅन्सल होतील, म्हणजे काय होईल, हे हे प दहाचा पॉवर मायनस फोर आहे, हा जर आपण नेला तर हा पॉवर प्लस होईल, म्हणजे दहाचा तिसरा पॉवर गुणिले दहाचा हा प्लस होईल पॉवर चौथा पॉवर. मग याची व्हॅल्यू काय होईल, दहाचा दोघाचा पाया सेम आहे म्हणजे घातांकाची बेरीज होईल, तीन आणि चार सात, म्हणजे दहाचा पॉवर सात होईल. ही व्हॅल्यू किती आहे आपली, दहाचा पॉवर यक्स. आता दोघांचाही पाया सेम झालेला आहे, पाया समान झालेला आहे, त्यामुळे यक्स इक्वल टू सेवन आपण असं लिहू शकतो, म्हणजे घातांक समान असले पाहिजेत. एक्सची व्हॅल्यू किती येईल, सेवन, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला एक्सची व्हॅल्यू किती आहे ती काढायची आहे. तर दिलेलं काय आहे, सत्तावीस गुणिले चौसष्ट बरोबर आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची आहे, त्यामुळे ही टर्म आपण एका साईडला घेऊ. सहाचा पॉवर एक्स इक्वल टू सत्तावीस गुणिले चौसष्ट आणि हे भागाकारामध्ये येतील कारण इथे गुणाकारामध्ये आहेत, म्हणजे दोनचा पॉवर तीन होईल असं लिहू शकतो आपण. सत्तावीस गुणिले चौसष्ट, दोनचा क्यूब म्हणजे दो two into two into two म्हणजे एट होतील. आता आठ एक आठ, आठ आठ चौसष्ट, म्हणजे हे काय होईल, सत्तावीस गुणिले आठ असं याप्रमाणे होईल. तर आपल्याला येथे सिक्स आला पाहिजे, आपल्याला बेस अशी अरेंजमेंट करायची, कारण इथे आपला सिक्स आहे, बेस सेम घ्यावा लागेल आपल्याला, तर आपल्याला पॉवर इक्वल दाखवता येतील. बेस सेम आणण्यासाठी आपण ह्या थ्री सत्तावीस म्हणजे तीनचा क्यूब आहे आणि एट म्हणजे काय आहे? टूचा पण क्यूब आहे. एट म्हणजे टूचा क्यूब, बरोबर आहे. दोघांचाही पॉवर सारखा आहे आता, तर आपण असं लिहू शकतो थ्री इंटू टू आणि एकच आपण पॉवर घेणार, बरोबर आहे. मग आता हे गुणाकार किती होईल? सिक्स होईल आणि हा पॉवर थ्री राहील. आणि हे काय आपलं सिक्सचा पॉवर एक्स. आता पहा दोघांचाही बेस सेम झालेला आहे, पाया समान झाला आहे. याचा अर्थ काय? त्यांचे घात समान आहेत. एक्स इक्वल टू थ्री म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती येईल? थ्री येईल. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.